अली नावाचा 11 वर्षांचा मुलगा आपल्या चुलत भावाच्या लग्नासाठी वराडींसह बसमधून लग्नाला जात होता. लग्न होतं आणि तो खूप धूमधडाक्यात तयारी चाललेली. त्या बसमध्ये त्याचे पप्पा, चुलते सगळे होते. त्यांनी बरेच शॉपिंग करून आई वडिलांसह अगदी आनंदात अलीही सहभागी झालेला. मोठमोठ्या खिडक्या असणाऱ्या बसमध्ये अली खिडकीच्या साईडला बसला. त्याने अगदी पप्पांना सहजच हाक मारावी म्हणून खिडकीतून पूर्ण डोकं बाहेर काढलं आणि पप्पा अशी हाक मारली. तेवढ्यात काळाचा घाला म्हणावं की काय, टाटा मॅजिक पिकअप आली आणि बसच्या साईडने जाताना अलीच्या डोक्याला जोरदार धडकली. ती टक्कर इतकी महाभयानक होती की अलीचं डोकं पूर्णपणे कापून रोडवर पडलं. संपूर्ण शरीर बसमध्येच. एकच गोंधळ उडाला. आरडाओरडाने अख्खं परिसर हादरलं. इतकं भयानक दृश्य होतं की सीटवर पडलेलं अलीचं शरीर थरथरत होतं आणि रोडवर बाहेर चिखलात डोकं उडून पडलेलं. सगळी बसमधली लोकं हे दृश्य बघून थरथरत होते. त्याच्या वडिलांनी अलीचं शिर नसलेलं शरीर उचलून बस बाहेर आणलं. काकांनी पळत जाऊन ते डोकं घेतलं. अलीचे वडील अलीचं डोकं त्या शरीराला जोडण्याचा प्रयत्न करत होते. रक्त थांबवण्याचा प्रयत्न करत होते. ते रक्त ते पुन्हा पुन्हा पुसत होते. लेकासाठीची धडपड बघून अख्खी वराडी ढसाढसा रडत होती. बाप मुलाचं शरीर घेऊन इकडून तिकडे धावत होता, ओरडत होता. ते डोकं शरीराला जोडण्याचा अथक प्रयत्न करत होता. सगळे स्तब्ध होते, सावरत होते, पण बापाचा आक्रोश न थांबवण्यासारखा होता. 11 वर्षांच्या मुलाला काळजासारखं सांभाळलं. देवा, हे काय डोळ्यांनी बघतोय, मला हे बघायचं होत नाही, मला मरू दे, असं ओरडून ओरडून त्याचे अलीचे बाबा किंचाळत होते. लोक सांभाळत होती. थोडा वेळ सगळी वाहनं जिकडे तिकडे थांबलेली. लोक वाहनातून उतरून उतरून हे भयानक दृश्य बघत होती आणि बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की आम्ही आयुष्यात असं कधीच बघितलं नाही, हे काय बघतोय, हे खरंच आहे की पिक्चर, असं अनेक जणांना वाटत होतं. पोलीस आले. पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली आणि पोलिसांनाही एकच धक्का बसला. 11 वर्षांचा खूप सुंदर गुटगुटीत अली जणू दृष्ट लागण्यासारखा होता. तो लग्नासाठी इतका उत्सुक होता की त्याने आई वडिलांकडून हट्टाने बरीच ड्रेस खरेदी केलेली. तो प्रत्येक फंक्शनमध्ये अगदी आनंदाने सहभागी व्हायचा. तो बसमध्येही मी खिडकीजवळच बसणार म्हणून हट्टाने खिडकीजवळ शेवटच्या सीटवर बसलेला, पण त्याने कधी कल्पनाही केली नव्हती. सांगताना काळीजसुद्धा थरथरल्यासारखं होतंय. देवा, ही काय वेळ आणलीस. त्या जन्म दिलेल्या आई बापावर, पोटच्या गोळ्याला इतकं मोठं केलं आणि तेही त्याचा अंत असा केलास. मुलं खिडकीतून डोकं बाहेर काढतात, त्यांना त्याबद्दल काहीच माहिती नसतं. मुलं कधी तसा विचारही करत नसतात, पण बालकांनी लक्ष देणं गरजेचं नव्हतं का? अली गेला, तो परत कधीच येणार नाही, पण त्याच्या वडिलांच्या डोळ्यासमोरून ते दृश्य जाता जाईना. त्यांनी पाण्याचा घोटही घेतला नाही. अलीचे वडील रडून रडून बेहाल आहेत. मला ते दृश्य विसरायचं होत नाही, मलाही मरून जाऊ दे, तुमच्या पाया पडतो, मला सोडून द्या. अलीच्या वडिलांचा एकच आक्रोश. आनंदाने लग्नाला चाललेल्या वराडींवर अशी वेळ येईल, देवा हे काय केलंस.